घरकुलची प्रलंबित कामे तातडीने निकाली निघावी यासाठी अंबड पंचायत समितीच्या वतीने शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू करून यावर कारवाई करण्यात आली, अशी माहिती गट विकास अधिकारी श्रीमती ज्योती कवडदेवी यांनी दिली. सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी अंबड तालुक्यात 8600 घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. या घरकुलाचा पहिला हप्ता लाभार्थ्यांना मिळावा यासाठी पंचायत समिती कार्यालय शनिवारी आणि रविवारी सुरू होते. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी पी मिन्नू यांनी आदेश दिले आहेत. त्या आदेशाची अंमलबजावणी पंचायत समिती स्तरावरून करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे.
नमस्कार, मी ज्योती कवडदेवी, गट विकास अधिकारी, पंचायत समिती अंबड. काल व आज सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी PM Minnu या मॅडमनी आम्हाला शनिवार व रविवार कार्यालयामध्ये उपस्थित राहून घरकुलाचं जे नवीन टार्गेट आलेलं आहे 25-26साठी 8600, त्यासाठी ऑफिस चालू ठेवून सर्व प्रस्ताव गोळा करणे, प्रस्तावावर छाननी करणे, त्यास पहिल्या हप्त्यासाठी जी जी तयारी असते किंवा जे हप्ता टाकण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात ते आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठी आम्हाला कार्यालयात उपस्थित राहण्याच्या सूचना होत्या. त्याप्रमाणे सर्व ग्रामपंचायत अधिकारी आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित होते. त्यांनी प्रस्ताव गोळा केले आणि ते इथे पंचायत समितीमध्ये आणून देण्याचे काम सुरू आहे. काल दिवसभरामध्ये जवळपास 1000 प्रस्ताव गोळा झाले आणि ते इथे आणून पण दिलेले आहेत आणि आज देखील प्रस्ताव आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि इथे पंचायत समितीमध्ये पहिल्या हप्त्यासाठी जी कारवाई करायची असते ती कारवाई करणं सुरू आहे. लवकरच पहिल्या हप्त्याची कारवाई सुरू, पहिले हप्ते पडतील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, यासाठी आमचे प्रयत्न आहेत. या आठवड्याभरामध्ये ही पूर्ण प्रक्रिया करून लवकरात लवकर कसे पहिला हप्ता वितरित करण्यात येईल यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तरी लाभार्थ्यांनी प्रथम हप्ता मिळण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहेत ते लवकरात लवकर जमा करावेत, जेणेकरून त्यांना घरकुल बांधण्यासाठी 15,000चा हप्ता आमच्याकडून वितरित केला जाईल आणि घर बांधण्यासाठी त्यांना सुरुवात करता येईल. धन्यवाद.